कोणत्या लागले का जास्त?
एम एच बारा सीडी एकदम जास्त स्पीडने एकदम महिला इथं पायी पायी चालली होती, तिला डायरेक्ट येऊन धडक दिली आहे गाडीने. इथं अक्षरशः खरोखर नाही, शाळे शाळेसमोर आहे. इथं तीन तीन चार चार स्पीड ब्रेकर पाहिजे आणि गरजेचे नाही. नाही, पुढे शेजारी इथं स्पीड ब्रेकर अत्यंत गरजेचे आहे. ती इथं तीन रस्ते येतात, चौथा शाळेचा रस्ता येतोय आणि रस्ता चांगल्या स्थितीमध्ये असल्यामुळं गाड्या एकदम भरधाव स्पीडने चालते ती आणि एकदम जीवघेणी घटना टळलेली आहे, एकदम थोडक्यावर आहे.
महिलेला पायाला लागले जास्त ना?
महिलेच्या पायाला झटका लागलेला आहे, निबर जोरात स्पीडने धक्का दिलाय, एकदम कडल धक्का लागल्यामुळे ते थोडक्यावर महिला उडून पडली आणि ती गाडी एक जण एकाला कट मारून आली, त्याच्या मागे दोघं जण होती.
थोडक्यात वाज
हे रस्ता चांगला आहे हा, म्हणून गाड्यांचं स्पीड जास्त असते. इथं गतिरोधकची गरज आहे, एकदम अत्यंत गरज आहे.
स्पीड ब्रेकरची
शाळा आहे, लहान मुलं असतात इथं, टर्निंग आहे.
आज जो अपघात घडला काय, इथे शाळेची लहान मुलं ये जा करतात. आज रस्ता एवढा मोठा झालेला आहे, बरं कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तर इथं गतिरोधक हे आवश्यकच आहे. आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा आज पण गतिरोधक होत नाही तिथं.
आज जी घटना घडली, ज्या महिलेला थोडक्यात बचावलेली आहे, जर काही तिच्या बाबतीत दुर्दैवी घटना घडली असती, जबाबदार कोण?
आता जबाबदार प्रशासनच जबाबदार आहे ना, बांधकाम विभागाचे अधिकारी सगळे वारंवार सांगून सुद्धा त्यांना लेटर देऊन सुद्धा आज इथं स्पीड ब्रेकर नाही आहे.
किरण भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं? इथं स्पीड ब्रेकरची मागणी अनेक दिवसांची आहे, मात्र यावर प्रशासन कोणताही निर्णय घेत नाही.
गेल्या अनेक दिवसापासून येथे स्पीड ब्रेकर बसवावेत अशी मागणी स्थानिक ग्रामपंचायतीने सुद्धा केलेली आहे. तसं पत्रव्यवहार देखील पोलीस स्टेशनकडे केला आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केला आहे, परंतु स्पीड ब्रेकर का बसत नाही याचं काही उत्तर अजूनही अज्ञात आहे. आणि लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसावेत, कारण हा रहदारीचा रस्ता आहे. शालेय विद्यार्थी येतात रोज, कमीत कमी पाच ते सहा हजार विद्यार्थी या, या येथून जातात आणि या ठिकाणी खरंच गरजेचं आहे स्पीड ब्रेकर. आता स्वतः पत्रकार असताना सुद्धा आम्हाला देखील अशी मागणी करायला लागते, हे खूप दुर्दैव आहे.
आता जर पाहिलं तर एक महिला रस्ता क्रॉस करत असताना तिला एका गाडीने धडक दिली. अतिशय थोडक्यात निभावलं असं म्हणता येईल. जर काही घटना घडली असती, याला जबाबदार कोण?
याला निश्चित प्रकारे प्रशासन जबाबदार आहे, कारण सातत्याने त्यांना जर मागणी होत आहे, त्यांना डोळ्याला दिसते की या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहे. यापूर्वी देखील दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आपण पाहतो की हा रहदारीचा अत्यंत म्हणजे जास्त रहदारी असलेला मुख्य रस्ता आहे आणि असं असताना प्रशासन का दुर्लक्ष करते हे मात्र कळत नाही.
मुख्य रस्ता.
तुला कोण बोललं विचार?